दात किंवा दाढेला लागलेली कीड, दाताचा पिवळेपणा, तोंडाचा घाण वास येणे किंवा हिरड्यावरील सूज, दातामधून रक्त येणे अशा प्रकारच्या सर्व ओरल प्रॉब्लेमवरती एक घरगुती पॉवरफुल उपाय मी घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला घरातीलच वस्तूचा वापर करून पूर्णपणे आराम मिळेल. दाताला दाढेला लागलेली कीड निघून जाईल, पिवळे दात पांढरे शुभ्र मोत्यासारखे होतील. यासाठी फक्त तुम्हाला पूर्ण video step by step follow करावा लागेल, 100% रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. बऱ्याच वेळा दाढ दुखायला लागली की खूप जास्त त्रास होतो, तर त्यावरती हा रामबाण उपाय आहे. यासाठी बघा आपल्याला इथे एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपण अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. इथे आपल्याला लिंबू जे आहे ते वापरायचंच आहे, अजिबात स्किप करू नका. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे की कोणत्याही केमिकलशिवाय क्लिनिंगमध्ये, व्हाईटनिंगमध्ये कामी येतं. त्यासोबतच दातांसाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे लिंबू आपल्याला नक्की वापरायचा आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा खायचा सोडा. अगदी 2 चिमूटभर एवढा मी खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही यामध्ये इनो देखील टाकू शकता. हे आपल्याला टाकून लिंबू व्यवस्थित यामध्ये टाकलेलं जे आहे त्यामध्ये पूर्ण खायचा सोडा किंवा इनो विरघळून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा याला चांगलं मी व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. अद्रकचा एक छोटासा तुकडा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अगदी अद्रक जी आहे ना तर ती आपल्या जे दाताला किंवा दाढेला लागलेली कीड असते ना त्याला घालवण्यासाठी मदत करते. त्यासोबतच जर हिरड्यावर सूज आली असेल, रक्त निघत असेल, हिरड्या दुखत असतील तर त्यासाठी देखील अद्रक खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे थोडीच का होईना पण आपल्याला अद्रक इथे नक्की वापरायची आहे. याला तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे खिसून जरी घेतलं तरी चालतं. आता बघा इथे अद्रक आपण खिसून घेतलेली आहे. इथे आपल्याला अजून एक गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे की लसूण. लसणाची एक कळी मी स्वच्छ इथे पाचोळा काढून घेतलेली आहे. जास्त नाही, एक जरी लसणाची कळी वापरली तरी चालतं, कारण की तुम्ही वडीलधाऱ्या माणसांना घरातील ऐकलंच असेल, कधी आपली दाढ दुखत असेल किंवा काही ओरल प्रॉब्लेम्स असतील तर लगेचच ते म्हणतात एक लसणाची कळी दाताखाली धर, आराम पडेल. तर खूप चांगला याचा रिझल्ट येतो आणि खूप जुनी ही पद्धत आहे, असं नाही की नवीन हा उपाय आहे. पण आपण कसं घरगुती उपाय विसरत चाललो आहोत, औषध गोळ्या घेतो, पण कधी कधी रात्रीच्या वेळी आपण डॉक्टरकडे पण जाऊ शकत नाही. अशा वेळेस आपल्याला हा उपाय खूप कामी येऊ शकतो आराम पडण्यासाठी. तर या आतमध्ये बघा मी आता लसूण आणि अद्रक खिसून घेतली थोडी थोडी आणि त्यानंतर आपल्याला याचा रस काढायचा आहे. पूर्ण रस दाबून याचा व्यवस्थित काढा किंवा अर्धा चमचा जरी रस घेतला तरी चालतं. आणि बाकी ही पेस्ट आपल्याला फेकून द्यायची नाही, जी आपण खिसून काढलेला आहे त्याला आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे मी त्याला बाजूला ठेवलेला आहे, कारण की किती जरी ते पिळून काढलं तरी त्यामध्ये थोडाफार रस असतोच, तर तो देखील आपण वापरणार आहोत. आता बघा अद्रक आणि लसणाचा रस यामध्ये टाकल्यानंतर चांगलं व्यवस्थित मी याला हलवून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडंसं मीठ. अगदी चिमूटभर मीठ आपल्याला वापरायचं आहे, जे की आपल्या दातांसंबंधी जसं तोंडाचा घाण वास येत असेल, तर एक प्रकारचे बॅक्टेरिया असतात, त्याला मारण्याचं काम, निर्जंतुक करण्याचं काम इथे आपल्याला मीठ करतं, त्यामुळे नक्की वापरा. त्यानंतर मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे टूथपेस्ट. टूथपेस्ट कोणत्याही ब्रँडचं जे तुम्ही रेग्युलर ब्रश करण्यासाठी वापरतात ते 1-2 वेळा जेवढं आपण ब्रश करण्यासाठी घेतो ना तेवढं घ्यायचं आहे, कारण की जास्त आपण रस जो तयार केलेला आहे मिश्रण ते 1-2 चमचे एवढं आहे. बाकी तुम्ही याला कमी जास्त तुमच्यानुसार बनवू शकता. अगदी एवढं जरी घेतलं ना तरी पूर्ण परिवाराला पुरेल एवढं हे तयार होतं. आणि जर कमी बनवायचं असेल एका व्यक्तीसाठी तर थोडंच जरी घेतलं, सर्व वस्तू त्याप्रमाणे कमी जास्त करून घ्या, म्हणजे थोडं हे तयार होईल. पण सर्व वस्तू यामधील गरजेच्या आहेत, त्यामुळे नक्की वापरा. आता टूथपेस्ट टाकून चांगलं मी याला व्यवस्थित मिक्स केलं. आता याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधी कुठे कसं वापरायचं हे आपण बघणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला अजून एक मी इथे स्टेप सांगते, प्रोसेस जी की खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर इन्स्टंट रिझल्ट हवा असेल तर लगेचच दुखण्यावर आराम पाडायचा असेल किंवा जसं दात पिवळे असतील, पांढरे शुभ्र करायचे असतील, तोंडाचा वास जो येत आहे तो थांबवायचा असेल, हिरड्यावरील सूज कमी करायची असेल, रक्त येणं बंद करायचं असेल तर त्यासाठी हे तर आपल्याला मिश्रण तयार करायचंच आहे. त्यासोबतच बघा इथे आपल्याला एका भांड्यामध्ये ना पाणी घ्यायचं आहे. साधारण एक ग्लास जवळपास मी पाणी घेतलेलं आहे. स्वच्छ प्यायचं पाणी घ्यायचं. त्यामध्ये आपण ना टाकणार आहोत ते अगदी सर्व आपल्या जवळपासच घरामध्ये मिळतं तेच आपण वापरणार आहोत. आणि यामध्ये बघा एक अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकायचं, मोठं मीठ असेल ते देखील वापरू शकता. अगदी डॉक्टरांकडे जरी तुम्ही गेलात ना तरी तुम्हाला ते सजेस्ट करतील हा उपाय. आणि कधी तुम्ही गेला असेल तर नक्कीच तुम्हाला हे म्हणले असतील डॉक्टर की हे करा, हे खूप गरजेचं असतं लगेचच आराम पडण्यासाठी. आता मीठ टाकलं पाण्यामध्ये, आपण लसूण आणि अद्रक जो खिसून ठेवली होती ती आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यामधील रस आपण थोडाफार काढला होता, बाकी थोडाफार असेलच यामध्ये, तर तो आपल्याला वापरायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की पूर्ण रस निघालेला आहे तर अद्रकचे किंवा लसणाचे 2-3 तुकडे करा आणि यामध्ये टाका. आता मी ही पेस्टच टाकलेली आहे. आता याला आपल्याला थोडंसं जे लिंबू आपण पिळून ठेवलं होतं ना ते घ्यायचं आहे. लिंबाच्या साली वापरलेल्या तरी तुम्ही इथं वापरल्या तरी चालतात, स्वच्छ असल्या पाहिजेत फक्त. आणि एक अर्ध लिंबू मी इथे यामध्ये टाकलेला आहे. आता हे गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे गरम करण्यासाठी आणि याला चांगलं आपल्याला 1-2 उकळीपर्यंत गरम करायचं आहे. आणि हे पाणी ना तुम्ही भरपूर बनवून ठेवलं, कुठे बाहेर तुम्ही ऑफिसला जात असाल, कामाला जात असाल, बॉटलमध्ये जरी भरून घेऊन गेलात तरी तुम्हाला याचा फायदा घेता येईल. म्हणजे कसं, याला तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा तरी दिवसातून किमान वापरलं पाहिजे, तर याचा खूप छान लवकर रिझल्ट मिळतो. जसं की मी म्हणलं डॉक्टर देखील सांगतात एवढा छान याचा फायदा होतो. आता बघा 1-2 उकळी यामध्ये आलेल्या आहेत, तर आता आपण गॅस बंद करूयात. आणि हे जे पाणी आहे ना चवीला देखील चांगलं लागतं, अजिबात असं नाही की चव खराब लागते म्हणून आपण घेणार नाही. तर इथे बघा अशी एक दोन उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. छान व्यवस्थित हे पाण्यामध्ये मिक्स होतं, याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये येतो. त्यानंतर आता पाणी खूप जास्त गरम आहे तर याला आपण गाळून घेऊयात आणि थोडंसं कोमट करूयात, जेणेकरून आपण याला घेऊ शकतो. म्हणजे जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं कोमट आपल्याला हे पाणी करायचं आहे. पण असं नाही की पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर घ्यायचं, थोडं का होईना गरम कोमट पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर आता मी थोडा वेळ याला असंच ठेवणार आहे. थोड्या वेळानंतर पाणी बघा कोमट झालेलं आहे. आता याला कसं वापरायचं, कधी वापरायचं हे देखील डिटेल्समध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे स्वतः वापरून. तर अगोदर आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ब्रश करण्यासाठी ते कसं वापरायचं बघूयात. तर बघा ब्रशवरती तर आपण घेतलेलंच आहे, तुम्हाला वाटलंच तर बोटावरती घेऊन जरी दातांवरती चोळायचं असेल, लावायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. बाकी जसं लहान मुलांना देखील आजकाल खूप जास्त कॅव्हिटी म्हणा किंवा दात काळे होणे, किडा लागणे अशा प्रकारचे त्रास होत आहेत, तर त्यांच्यासाठी देखील चवीला आणि आरोग्याला हे दोन्ही खूप जास्त फायदेशीर आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला 2 टाईम ब्रश करायचा आहे, एक टाईम करून चालणार नाही. 2 टाईम या पेस्टने तुम्ही ब्रश करा, म्हणजे तुम्हाला याचा अगदी पहिल्याच दिवशी रिझल्ट मिळेल. रात्री झोपण्या अगोदर ब्रश करायचा, सकाळी उठल्यानंतर. रात्री एरवी पण 2 टाईम ब्रश केला पाहिजे, म्हणजे रात्री आपण काही खातो आणि तसंच ते तोंडामध्ये राहिलं की ते सडतं आणि त्यामुळे ओरल प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे 2 टाईम ब्रश करायची सवय लावा, कधीच प्रॉब्लेम येणार नाहीत आणि आला तर हा उपाय करून तुम्ही ते प्रॉब्लेम घालवू शकता. त्यानंतर बघा आपण जे लिक्विड तयार करून ठेवलेलं आहे त्या कोमट पाण्याने आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. असं तोंडामध्ये थोडा वेळ ठेवायचं, इकडे तिकडे फिरवायचं आणि त्यानंतर बाहेर टाकायचं. तर अशा प्रकारे हे कोमट पाण्याने तुम्ही दिवसातून 2-3 वेळा गुळण्या करा, म्हणजे तुम्हाला याचा अगदी कमालीचा रिझल्ट जाणवेल. नक्की करा. आणि हो, काही प्रश्न असतील यासंबंधित मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.